नमस्कार, Meena's kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपल्याला बनवायची आहे याची शेपू चुक्याची भाजी. शेपू चुक्याच्या भाजीसाठी मी काय केलेली आहे, हे शेपू चुका आणि याच्यात पालक आहे आणि ही आहे शेपू चुक्याची भाजी. पालक थोडाच आहे, इथं मिक्सच भाजी देतात, त्याच्यामुळे मी काय करणार आहे, शेपू चुका पालक ही मिक्स भाजी करणार आहे. त्याच्यासाठी मी हे पालक शेपू चुका धुवून घेतलेला आहे, स्वच्छ 2 वेळा धुतलेला आहे. तो काय करूया आपण बाजूला ठेवूया. याच्यात आहेत शेंगदाणे, हे आहे डाळीचं पीठ आणि याच्यात आहे हरभऱ्याची डाळ. मी हे 2 तास भिजू घातलेली आहे. याच्यात आहे लसण आणि ही आहे हिरवी मिरची. हिरवी मिरचीची आपल्याला काय करायची आहे, पेस्ट करून घ्यायची आहे. हिरवी मिरची, लसण आणि शेंगदाणे टाकून आपल्याला हिरवी मिरचीची जास्त जाड नाही बाई, थोडी ठोकरच पेस्ट करायची आहे. आणि अगोदर मी काय करते, याच्यामध्ये हा शेपू चुक आणि पालक घेतलेला आहे ना, शेपू चुका पालक. पण आपल्याला काय करायचं आहे, शेपूची भाजी बाजूलाच ठेवायची आहे, ती नंतर फोडणीच्या वेळेला हे करायची आहे. याच्यात थोडासा पालक आहे आणि बाकीचा चुक्याची भाजी आहे, ती काय करूया आपण याच्यात टाकून घेऊया पातेलामध्ये. आणि मी त्याच्यात काय करणार आहे, ही डाळ पण टाकणार आहे. ही डाळ आपण टाकूया आणि ही काय करूया, 10 मिनिटासाठी शिजून देऊया ही भाजी. आपल्याला ही शेपूची भाजी फोडणीच्या वेळेलाच हे करायची, छान लागते तशीच. हे पहा, मी याच्यात काय करते, अर्धा लिटरच्या जवळपास पाणी टाकते आणि शिजून घेते. करते हे शिजायला ठेवते. शेपू आणि आपलं चुका आणि पालक शिजायला जास्त वेळ लागत नाही. पालक थोडासा ह्या भांड्यात टाकणार आहे, 5-6 ह्याच्या कुड्या टाकणार आहे लसणाच्या. हे पहा याच्यामध्ये, आणि ही पेस्ट करून घेणार आहे. त्याच्यातच आपल्याला शेंगदाणे पण बारीक करून घ्यायचे, पण खूप बारीक नाही करायचे, थोडे ठोकरच ठेवायचेत आपल्याला. केलेलं आहे, हिरवी मिरचीची पेस्ट करून घेतली. हिरवी मिरची लसण टाकून 7-8 लसणाच्या पाकळ्या पण टाकल्यात त्याच्यात आणि थोडी जाडच पेस्ट करून घेतलेली आहे. आणि हे शेंगदाणे पण आपल्याला काय करायचे, थोडे मोठालेच हे करायचे. आपण डाळ टाकणार आहेत त्यामुळे शेंगदाणे थोडेच कमी कमीच टाक, मोठे मोठेच करून घेणार आहे. आपण काय केलेलं आहे, हे शेंगदाण्याचं खूप बारीक करून घेतलेलं आहे. हिरवी मिरची लसणाची पेस्ट करून घेतलेली आहे, पण दोन्ही पण आपण काय केले, थोडं जाड जाडच ठेवलेलं आहे. याला 5 ते 7 मिनटं लागतील शिजायला. आणि मी ही शेपूची भाजी काय करणार आहे, धुवून घेतलेली आहे ना, ती कट करणार आहे, बारीक कट करायची आपल्याला, फोडणीमध्ये टाकायची ती. फोडणीमध्ये ना तेलात फ्राय केल्यावर छान लागते. बारीक कट करून घेणार आहे मी.
सकाळची रेसिपी घाईमध्ये काढायली मी ही. बारीक कट करून घेतली मी. आपल्याला फोडणीसाठी आपण काय केलेलं आहे, ही शेपू कट करून घेतलेली आहे, भाजी कट करून घेतलेली आहे आपण. आणि इकडं काय केलेलं आहे, लसण खुडून घेतलेलं आहे, हिरवी मिरचीची पेस्ट केलेली आहे, शेंगदाण्याचा जाडसर कूट केलेला आहे आणि बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि इकडं आपली काय झालेली आहे शेपूची भाजी. शेपू पालक चांगला शिजलाय. आता फोडणी देऊया आपण. आता आपली शेपूची आपलं चुका आणि पालकची भाजी काय झालेली आहे, छान शिजलेली आहे. ही पहा. मी काय करणार आहे आता याला फोडणी देऊन घेणार आहे. आपण ह्याच पातेल्यात फोडणी देणार आहे. आता आपल्याला फोडणीसाठी हे आपण केलेलं साहित्य वापरणार आहेत. ही शेपू पण चांगली बारीक कट करून चिरून घेतलेली आहे, हे पहा. आणि याच्यात काय करायचे आहे आपल्याला, हे बेसन पीठ टाकायचे. बेसन पीठ टाकून त्याला मस्त हटून घ्यायची, अशी हटून घ्यायची भाजी. बेसन पीठ टाकले, डाळ शिजली त्याच्यात छान आणि आपण बेसन पीठ टाकले. मोठ्या पळीच्या हिशोबाने 1 ते 1.5 पळी टाकली, मोठी पळी आपली फोडणीची. याला काय करायचं आपल्याला, असं मस्त हटून घ्यायचं आहे. हे पहा, हटून घेतली नाही होतं. 3 पळ्या काय केलेलं आहे, तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता त्याच्यात आपल्याला काय काय लागणार आहे, मसाले डब्यातली जिरी, हळदी, मीठ लागणार आहे. तिखट हिरवी मिरची वापरणार आहेत ना आपण, त्याच्यामुळे तिखट काही लागणार नाही. आणि याच्यात आपण काय केलेलं आहे, लसण खुडून घेतलेलं आहे, इथं आहे शेंगदाण्याचं कूट आणि ही आहे हिरवी मिरची फोडणीसाठी आपल्याला. आणि हे कट करून घेतलेला शेपू एक लागणार आहे. आणि आपण काय केलंय, ही हटून भाजी घेतलेली ना, ही पण लागणार आहे आपल्याला. हे पहा, आता फोडणी देऊन घेऊया आपण. मी काय करते, अर्धा चमचा आहे ना जिरे मोहरी टाकून घेते मी. तेल चांगलं गरम झालंय आपलं.
नंतर आपल्याला काय करायचंय, हा खुडून घेतलेला लसण टाकायचा आहे. लसणाच्या मी ना दोन कुड्या सोलून घेतल्या होत्या, तेवढा लसूण वापरलेला आहे मी. लसूण जास्तच लागतो ह्या भाजीला. आपण हे हिरवी मिरचीच्या पेस्टमध्ये पण लसूण वापरलाय आणि फोडणीला पण खुडून टाकलेला आहे. मी पहा मस्त हे होते. हिरवी मिरची वापरायची आता आपल्याला. हिरवी मिरची पण काय केलेली आहे आपण, 12 ते 15 हिरवी मिरची घेतली होती. त्याच्यात अगोदर काय करायचं, हिरवी मिरची झाल्यानंतर थोडीशी हळदी वापरणार आहेत आपण, अर्ध्या चमच्याला कमी. याची फोडणी छान कडक बसली ना तर भाजी खूप छान लागते खायला. शेपू टाकून घेऊया आपण. शेपू पण या तेलातच चांगलं फ्राय करून घेऊया. आणि याच्यात आपण काय करूया, मीठ पण आत्ताच टाकून घेऊया. थोडं कमी एक चमचा टाकायले मी. हे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे ना, याच्यात मग आपण काय केलेलं आहे, शेंगदाण्याचं कूट आणि थोडासा हे टाकलं होतं, लसण टाकला होता, ते पण चांगलं याच्यातच आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे भाजीमध्ये. शेपूची भाजी काय करायचं, मी याच्यात टाकत नाही, असंच परतून घेते. आणि पालक थोडासा आहे याच्यात मिक्स केलेला, तो टाकून घेऊया. ही प्रॉपर ना शेपू चुक्याचीच भाजी असते ना, याच्यातच आपण डाळ पण शिजवली होती ना, ती टाकून घेऊया. याला ना मेन हरभऱ्याची डाळीनी छान टेस्ट येते. हे पहा, आता आपण याच्यात मीठ ते सगळंच टाकलेलं आहे ना, छान फोडणी बसली. हे पहा, छान फोडणी बसली याला. याला काय करायचं, उकळी आली ना तर आपल्याला कमीत कमी 7 ते 8 मिनटं चांगली उकळी आल्यानंतर शिजू द्यायची भाजी आणि नंतरच खायला घ्यायची. ही भाजी ना पोळीबरोबर तर छान लागती, पण भाकरीबरोबर खूप सुंदर लागते खायला.
ही झालेली आहे आपली शेपू चुका आणि पालकची भाजी, मिक्स भाजी झालेली आहे शेपू चुका. थोडासा पालक आहे त्याच्यामध्ये. या वेळेला काय झालं, मार्केटमधूनच त्याच्यात पालक होता थोडा. हे पहा, मस्त छान भाजी झाली. याला हाटव भाजी म्हणतात बरेचसे जण. उकळी आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, कमीत कमी 7 मिनटं चांगली शिजू द्यायची. शिजल्यानंतर ते भाजी छान लागते, हाटव भाजी. आलेली आहे आपली ही शेपू आणि चुकेच्या भाजीची रेसिपी. ही पहा, आपण याच्यात हरभऱ्याची डाळ टाकलेली आहे ना, त्याच्यामुळे ह्या भाजीला खूप छान टेस्ट येते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते ते सांगा.